The Padmor Ssmart Hub या संस्कृतच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण द्वंद्व समासच पाहणार आहोत, परंतु द्वंद्व समासाची काही अजून उदाहरणे आपण समजून घेणार आहोत. याआधी सुद्धा आपण द्वंद्व समास हा सविस्तररित्या पाहिला होता, तरी सुद्धा आज अजून काही उदाहरणासहित आपण तो समजून घेणार आहोत. आपण याआधी पाहिलं त्यानुसार द्वंद्व समासाचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे इतरेतर द्वंद्व आणि दुसरं आहे समाहार द्वंद्व. त्यातील पहिला प्रकार आपण पाहणार आहोत इतरेतर द्वंद्व समास. हा समास जो आहे तो उभयपद प्रधान असतो. उभयपद म्हणजे काय, तर दोन्ही पदं याच्यातली तितकीच महत्त्वाची असतात, समसमान महत्त्व त्या दोन्ही पदांना असतं. आणि इतरेतर म्हणजे काय, तर इतर आणि इतर म्हणजे दोन वेगळ्या व्यक्ती किंवा दोन वेगळ्या वस्तू जेव्हा आपण दोघांना एकत्र सांगतो तेव्हा ते दोन पदं मिळून एक शब्द तयार होतो. म्हणून इतर आणि इतर भिन्न पदांनी एकत्र प्रयुज्यन्ते अत्र, म्हणजे अशी दोन पदे एकत्र येऊन हा एक शब्द तयार झालेला असतो. आणि विग्रह करत असताना दोन्ही शब्द आपल्याला वेगवेगळे करून दाखवायचे असतात. याआधी आपण पाहिलं त्यानुसार द्वंद्व समासाच्या नियमामध्ये असं सांगितलेलं आहे की दोन्ही शब्द वेगळे करायचे, तेही प्रथमा विभक्तीमध्ये, आणि प्रत्येक शब्दाच्या नंतर च हे अव्यय आले पाहिजे. म्हणजेच च म्हणजे आणि, आणि हा शब्द आल्याने दोन्ही शब्दातील भिन्नता आपल्याला दाखविता येते. आता इथे दिलेल्या नियमानुसार पहा, लघु शब्दः प्रथमः भवेत्. दिलेला शब्द त्यातील लघु शब्द जो आहे म्हणजेच न्यून स्वरयुक्त जो शब्द आहे तो पहिले दिलेला असतो. जसं की इथे दिलेला आहे वृक्षलता, हा वृक्ष हा न्यून स्वरयुक्त आहे, म्हणजे त्याचा जो स्वर आहे किंवा त्याचा जो उच्चारण करण्याची पद्धती आहे ती न्यूनतम आहे, आणि त्यातील मोठा शब्द जो आहे लता तो नंतर दिलेला आहे. दुसरं इथे दिलेलं आहे समस्त पदम नित्यम द्विवचने बहुवचने वा. हे जे समासपद किंवा सामासिक पद तुम्हाला दिलेलं असतं एकत्र, जसं इथे दिलेलं आहे चंद्र सूर्यो, बालक बालिकाः, वृक्षलताः, ही जी समस्त पदं आहेत म्हणजेच सामासिक पदे आहे ती नेहमी द्विवचनामध्ये किंवा बहुवचनामध्ये तुम्हाला दिलेली आढळून येतात आणि त्यांचा विग्रह करत असताना आपण ते दोन्ही शब्द प्रथमा विभक्तीत करणार असतो. समस्त पदस्य लिंगम उत्तर पदानुसारम, या सामासिक पदाचं जे लिंग आहे ते उत्तर पदानुसार दिलेलं असतं. म्हणजेच काय, शेवटी जो शब्द येतो त्याचं लिंग आपल्याला त्या लिंगानुसार तो शब्द त्या त्या वचनामध्ये दिलेला असतो. विग्रहे प्रतिपदम प्रथमा विभक्तीही योजनीया, म्हणजे विग्रह करताना प्रतिपदम प्रथमा. आता प्रतिपदिक म्हणजे काय, तर मुख्य जो शब्द आहे, जसं इथे लता हा दिलेला आहे, याचा मुख्य शब्द आहे लता, तर प्रथमा विभक्तीमध्ये तो आपल्याला योजायचा आहे. योजायचा आहे म्हणजेच काय, तर इथे वृक्षलता हा दोन शब्द एकत्र आलेले आहे आणि शेवटचा शब्द हा आपल्याला बहुवचनामध्ये दिसतोय. तर विभक्ती करत असताना दोन्ही शब्द प्रथमा विभक्तीत आपापल्या लिंगानुसार घ्यावे लागतील.
विग्रहे प्रतिपदम च इति अव्ययम उपयोक्तव्यम. विग्रह करत असताना आणि प्रतिपदिक शब्द आपण लिहित असताना त्या शब्दांच्या पुढे च अव्यय लावणे गरजेचे आहे. समस्तपदम बहुवचने चेत प्रतिपदम अर्थानुसारम. हे जे सामासिक पद आहे ते बहुवचनामध्ये आणि प्रतिपदामध्ये अर्थानुसार आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे किती जण आहे त्यानुसार आपल्याला प्रथमा विभक्तीतील एक वचन, द्विवचन आणि बहुवचन असं आपल्याला त्यांचं वचन लिहायचं आहे आणि ती विभक्ती सुद्धा घ्यायची आहे. समस्त पदम द्विवचने चेत प्रतिपदिकम एक वचन. तुम्हाला सामासिक पद नेहमी द्विवचनात दिलेलं दिसतं, परंतु आपल्याला त्यांना वेगळं करत असताना दोन्ही गोष्टी जर एक एकच असतील तर आपल्याला प्रथमा विभक्तीमध्ये त्या लिहायच्या आहे. आता इथे काही उदाहरणं दिलेली आहेत, ती उदाहरणं आपण पाहूया. चंद्र सूर्यौ, चंद्रः च सूर्यः च. या ठिकाणी चंद्र सूर्यौ ह्या दोन गोष्टी एकत्र दिलेल्या आहेत, परंतु या दोन्ही गोष्टींचा एकच शब्द तयार केलेला असल्यामुळे दोन असल्यामुळे द्विवचन घेतलेलं आहे. म्हणजेच काय, जसं देवः देवौ तसं सूर्यौ असं या ठिकाणी लिहिलेलं आहे, कारण दोन गोष्टी एकत्र सांगितलेल्या आहेत. परंतु विग्रह करत असताना आपल्याला दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत तर त्या एक वचनामध्ये घ्यायच्या आहेत. चंद्र हा एकच आहे आणि सूर्य ही एकच आहे, म्हणून चंद्रः च सूर्यः च असा आपण त्याचा सामासिक विग्रह केलेला आहे. यालाच म्हणतात इतरेतर द्वंद्व समास. बालक बालिकाः, बालकाः च बालिकाः च. आता मुलं आणि मुली असे अनेक विद्यार्थी तिथे आपल्याला दिसत आहेत, म्हणून मुलं सुद्धा अनेक घेतले आपण आणि मुली सुद्धा अनेक घेतलेले आहेत. दोन्ही वेगळे दाखवून या ठिकाणी च पुढे लावलेला आहे. वृक्षलताः, वृक्षाः च लताः च. याआधी सांगितल्यानुसार दिलेला शब्द हा बहुवचनात दिलेला असतो आणि विग्रह करताना ते जर का अनेक असतील तर आपल्याला तो शब्द प्रथमा विभक्तीमध्ये अनेक वचनामध्ये लिहायचा आहे. पत्र पुष्पानी, इथे पानं पण आहेत आणि फुलं पण आहेत आणि ते अनेक स्वरूपात आहेत. पत्र आणि पुष्प हा वनमप्रमाणे चालणारा शब्द असल्यामुळे पत्र पुष्पानी असं आपण त्याचं प्रथमा विभक्तीचं बहुवचन केलेलं आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया, तोपर्यंत नमो नमः. धन्यवादः.